शेरज नारंडा पांदण रस्त्यावर फुल बांधण्याची मागणी. कोरपणा तालुक्यातील नारंडा शेरज या रस्त्यावर नाला असल्यानं या नाल्यावरती बाराही महिने पाणी असतं, तेव्हा या परिसरातील शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरता याच नाल्यातून प्रवास करून आपल्या शेतात जावं लागतंय. शेतकऱ्याला शेतात बियाणं, खतं तसेच बैलगाडीनं ने आण करावी लागतात, तेव्हा शेती उपयोगी साहित्य नेण्यास शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. महिलांनाही इथून प्रवास करत असताना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे आणि त्रासाला सामोरं जावं लागत आहे. तेव्हा अनेकदा या रस्त्यावरील पूल बांधण्याकरता जी मागणी केली असून याकडे मात्र दुर्लक्ष केलं जात आहे असा थेट आरोप नारायणा ग्रामस्थ राजू खाडे, सुदाम मालेकर, सचिन गोहकर, कपिल गोखरे आदी ग्रामस्थांनी ही मागणी केली आहे. प्रतिनिधी मनोज गोरेसह AVB Majha, Korpana.
हां, मी सचिन प्रभाकर गोकार. नारायणा ते शेरद रोड जाणाऱ्या बहुत पावसाळ्यात बिन आम्हाला खात वगैरे पुरे वावरातच नेऊन ठेवावं लागते. रस्ता कसाच नाही जाणू जाऊ, म्हणजे बंडी नाही जाणार, काहीच नाही जाणार, अशा परिस्थितीत खूप काही आम्ही निवेदने घेऊन दिले, पण त्या निवेदनाच्या अद्याप काही आम्हाला हे अंमलबजावणी लाभ काही मिळाला नाही.
अंमलबजावणी झाली.
म्हणून येथून तरी आमचे अजून आज झाली पाहिजे अशी आमची समज आहे.
राजू नत्तू खाडे, माजी सरपंच नारंडा. नारंडा ते शेरज ह्या नाल्यामुळे कास्तकारांना जाण्यास खूप मोठी अडचण आहे. पावसामध्ये कंबरभर पाणी असते. एकटी बाई शेतामध्ये जाण्यास भीते आणि जातही नाही. नारंडा ते शेरज पांदण रस्ता ह्या नाल्याचं पूल झालं पाहिजे, कारण कास्तकाराला जाण्यात खूपच अडचण आहे. पावसामध्ये कंबरभर पाणी असते तिथं. कधी कधी आहे ना, बाया तिकडे तिकडे लटकते, रात्रभर मुक्कामी राहते. सांगितलं ना मी आता.
आमचे कास्तकार इकडं जाणारे नारंडा ते शेरज रोड या शेत्या आमच्या नाल्याच्या वरच्या बाजूला असल्यामुळं जाऊ शकत नाही किंवा एवढी परिस्थिती खराब राहते का समोरून जर आमच्या मायबहिणी आल्या किंवा आपण जर पुरुष माणूस इकडून आलं तर त्या बायातवरी वाटे घोसते साहेब. अशा ते आम्हाला सर्व दृश्य पाहून बेकार वाटते. मग आता हे कारस्थानं असे होऊन गेले का येथून जाण्यास सापड असते कोणाले, बैलबंडी जात नाही, बैल जात नाही, बंडी जात नाही, माणसं जात नाही, बाया जात नाही.
बैलबंडी जात नाही, खत नाही,
कोण्या वेळेस आम्हाला शहरातले मुक्काम कर, आपल्या लोणीले मुक्काम करावं लागते, तर कवा कवा कधी कधी पिपरीले मुक्काम करावं लागते. आम्ही गेलतो चंद्रपूरला, 2-3 डाव भेटलो, सुधीर भाऊले भेटलो, हंसराज भाऊले भेटलो, तरी त्याच्यावर कोणीच काही ऑब्जेक्शन घेतलं नाही न पूल काही झालं नाही आमचं.